ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् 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 ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओं अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदयाय ओं अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् वायु पुत्राय विमे तन्नो हनुमंत तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तन्नो हनुमंत प्रचोद ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेयमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमे तो हनुमत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजने वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजने वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजनेये वायुपुत्रा धीमे तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजने वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदयात ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदयात ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् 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 ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೆಯಯ ವಿಮೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೆಯಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम विद्महे विमे वायुपुय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विहे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदयात ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयाय ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजने विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯ ವಿಮಹೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೆಯಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯ ವಿಮೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् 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 ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् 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 ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे तन्नो हनुमंत तो हनुमत प्रचोदया विद्महे अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदयाय अंजिया वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेयमे विद्महे वायु पुत्राय हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदयाय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजनेयमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ओ अंजनेये वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोद ओं विद्महे वायु पुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओ अंजने वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदयात ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया जनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमह तो हनुमत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्रा धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विद्महे वायुपुत्रा धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೆಯಯ ವಿಮೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೆಯಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओ अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया जनेय विमे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोद ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम विद्महे विमे वायुपुय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदयात ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम विद्महे विमे वायुपुय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विहे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विमे वायुपुय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विहे वायुपुय धीमे तन्नो हनुमंत प्रचोदयात ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त हनुमन्तप्रचोदयात् ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओम अंजने याय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजने विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीम तन्नो हनुमंत प्रचोदया ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ॐ अञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् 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 ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ಅಂಜನಾಯ ವಿಮಹೇ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ಅಂಜನೇಯ ವಿಮಹೇ ವಾಯುಪುತ್ರೀಮ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ಓಂ ಅಂಜನೇಯಾಯ ವಿಮೇ ವಾಯುಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹ ತನ್ನೋ ಹನುಮಂತ ಪ್ರಚೋದಯ ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात् ओ अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमह तन्नो हनुमंत प्रचोदया ओं अंजनेय विमे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंत प्रचोदयात्